हॅलो ऑल, आजचा आहे एकदम स्पेशल vlog, कारण आज आहे आमच्या बिल्डिंगचं हळदी कुंकू. म्हणजे आम्ही बिल्डिंगमधल्या बायकांनी एकत्र मिळून एकत्रच हळदी कुंकू घेतले, प्रत्येकीच्या घरी सेपरेट सेपरेट हळदी कुंकू ठेवण्यापेक्षा. आणि मजासुद्धा भरपूर येईल आणि सगळ्यांचा वेळसुद्धा वाचेल. तर आम्ही ते एन्जॉय करणार आहे. तर आता सध्या दुपारचे 3 वाजता खाली डेकोरेशन करायचं चाललेलं आहे. तर तिथे डेकोरेशनच्या इथं आपण एकदा जाऊन येऊया. थोडीशी मी डेकोरेशनला मदत करते आणि मग येऊन आवरायचं आहे. आता अर्पिताला बघत बघत कसं कसं काय काय होतं ते बघूया, मॅनेज बघूया. आता काय मला आवरून देणार आहेस की नाही आज? गचको नाही नाही देणार मला आवरून. तर इथं चाललंय आमचं डेकोरेशन करायचं, सगळं लेडीजचं चाललंय, लेडीज पार्टी जिंदाबाद.
लावा.
आणि ह्या वेगळ्या इथे लावा, इकडे एक आणि इकडे एक लावा. दोन आहेत नाही असले?
हा, दोन आहेत.
दोन आहेत असे.
हे इथे लावूया. त्याला स्टिक नाहीये ना, तुम्ही म्हणता म्हणून थांबलोय ना.
हो, त्याच्यासाठीच थांबलोय.
ती गेली आहे प्रतीक्षा.
तेच ना. नाही नाही, इथे काही घ्यायचंय का?
इथे पतंग लावूया. तिकडनं पण तीन रुमाल, दोन्ही साईडने पॅरलल पतंग लावूया.
हा, मग काढू का मग तिथलं? इथेच लावूया का एक? नाही नाही, ह्याला पाहिजे ना.
ही आहेत वाण देण्यासाठी आणलेली रोपं, इंडोर प्लांट्स आहेत. हा बोर्ड पण छान आहे, छान केलेला आहे.
मला माहिती मी.
हा बोर्ड केलाय प्राचीताई, या प्राचीताईंनी बोर्ड केलाय छान हा.
तू आले ना. गणपती गणपती
तर मी आता आवरायला घेतेय, कारण 6 वाजून गेलेले आहेत आणि आता आवरून घेते हळूहळू. अर्पिता आहे ती मला अजिबात आवरून देत नाही आहे, अंगाला चिकटून बसते. तिला कसं तरी आता डॅडूंच्या पशी आणि आर्विता पशी ठेवलेलं आहे आणि तिथे ती खेळायला लागली आहे. तोपर्यंत मला आवरून घ्यायचं आहे. तर हेअरस्टाईल काय करू हे मला काही सुचत नव्हतं, कारण तेवढा वेळसुद्धा नाही आहे की वेगवेगळ्या हेअरस्टाईल काहीतरी ट्राय कराव्यात आणि हे करावं. तर मग मी सिम्पलमध्ये एकदम आपले केस, समोरच्या केसांचे छोटे छोटे बट घेतलेले आहेत आणि ते असं काय त्याला म्हणतात, पिरगाळा करून इथे क्लिप लावून घेतलेले आहेत प्रत्येक बटच्या. आणि पाठीमागं मग साधा आपला आंबाडा घातलेला आहे असा आणि त्याला मग गजरा लावलेला आहे. त्या गजऱ्याची पण वेगळीच कथा आहे. सकाळपासून गजऱ्याच्या मागं लागलेले, पण हे म्हटले इथे जवळपास कुठे गजरा मिळत नाही आहे. तर मग मी ते होप सोडलेले. मग मी हेअर स्ट्रेटनिंग करणार होते, पण हे थोडे कामासाठी बाहेर गेले तर त्यांना गजरा मिळाला. मग ते गजरे घेऊन आले. तर मग म्हटलं बरं झालं की इझीमध्ये माझी हेअरस्टाईल आता होईल. तर मग पटदिशी झाले माझी, एक 10 मिनटामध्ये मी हे सगळी हेअरस्टाईल केलेली आहे. तर आता साडी ड्रेपिंग वगैरे करते.
तर मागच्या vlog मध्ये म्हटलेलं मला साडी पाहिजे ब्लॅक कलरची, माझ्याकडे साडी काय नव्हती. तर मग आम्ही साडी घेऊन आलो. फायनली त्यांनी मला घेऊन दिली साडी आणि छान मिळाली मला. चंद्रकला पैठणी मिळाली, छान चंद्रकलेची बुट्टी आहे त्याच्यावरती. थांबा तुम्हाला दाखवते मी. ही पहा, ही अशी चंद्रकला बुट्टीची आणि असं त्याला कॉपर ग्लेझिंग आहे आणि अशी पैठणी मला मिळालेली आहे छानपैकी. तर मग आता आवरते, जसं जमेल तसं छान आवरून रेडी होते मी आता. ओके, अर्वितानं केला स्वतःचा कारभार लिपस्टिक लावण्याचा आणि डॅडू ती करेक्ट करतायत. आमच्या डॅडूंना सगळं येतं. <laughs> तर झाले एकदाची माझी सगळी तयारी, आवरलंय. कसं आवरलंय सांगा मला, आणि साडी कशी दिसते ते पण मला सांगा. पहिली ब्लॅक साडी आहे घेतली या निमित्तानं आणि त्याच्यावरती सगळा मोत्याचा सेट घातलेला आहे. तर फायनली बाळ झोपलेलं आहे आणि आता अर्विता आणि मी जातोय खाली. जर बाळ उठलं, जर जास्तच रडायला लागलं तर मग ते खाली आणून देतील. चला आपण खाली तर कार्यक्रमालाच जाऊया. एवढ्या मोठ्या पातेल्यामधली बिर्याणी आलेली आहे. आणि स्वीट काय आहे? जिलेबी, स्वीट जिलेबी आहे आणि व्हेज बिर्याणी असा मेनू आहे. हे आमच्या ऑर्गनायझर्स आहेत मेन, आणखीन यायचे आहेत <laughs> ऑर्गनायझर्स. चला तिथं, चला तिथं, चला.
बिर्याणी, कोशिंबीर आणि जिलेबी. कोण सुचेता ताई वाढतात सगळ्यांना आणि प्रतीक्षा ताई सगळ्यांना सर्व करतायत. सोनाली.
प्रतीक्षा, एक काम कर.
आता हळूहळू गर्दी वाढायला लागली आणि छान सगळ्या बायकांचं हसणं, खिदळणं, गप्पा याच्यामुळं वातावरण एकदम प्रसन्न झालं. पूर्ण मंडप सगळा गर्दीनं फुलून गेला आणि चैतन्यानं फुलून गेला. आणि आता वेळ मिळेल तसं सगळ्यात महत्त्वाचं आमचं फोटोशूट सुरू झालं. सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते कोणत्याही कार्यक्रमात आपलं, आणि आम्ही ते हळूहळू सुरू केलं.
आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. गोटतोडे कुणाला, गोटतोडे जावेला बाई जावेला. बाळ्या बुगड्या कुणाला, बाळ्या बुगड्या नंदेला बाई नंदेला. आटुष्य पानबाई आटुष्य, गोटतोडे घालून आपण नटुष्य. वेल भोकर कुणाला, वेल भोकर लेकीला बाई लेकीला. चंद्रहार कुणाला, चंद्रहार सासूबाईंना बाई सासूबाईंना. चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना, चुनक चुनक चुन चुन्ना.
गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा घुंगरू वाजे. गवळण फुगडी.
तर आले वरती मी कार्यक्रम संपवून आणि बाळाला thank you आणि बाळाच्या डॅडूंना पण thank you. बाळ पण शांत राहिलं, मला व्यवस्थित कार्यक्रम एन्जॉय करून दिला. नाहीतर असं वाटलेलं की मी आता हा कसा कार्यक्रम एन्जॉय करणार आहे बाळाला घेऊन. आणि एकंदरीत कार्यक्रम खूप छान झाला, खूप फोटोज काढले, सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या, खूप मस्त मज्जा वाटली. आणि आता बाहेर थंडी पण भरपूर पडलेली आहे, तर आता सगळी आवरावरी झाली, आता झोपणार मस्तपैकी आणि उद्या उठून उद्याच्या नवीन दिवसाची सुरुवात. सो सर्वांना गुड नाईट आणि आजचा हा छान दिवस आणि त्याचा हा छान vlog इथेच संपवते. सर्वांना बाय बाय.
छुनक छुनक छुन छुन्ना छुनक छुनक छुन.